Sharad पवारांच्या टीकेला नारायण राणेंचं उत्तर. पवार 4 वेळा मुख्यमंत्री होते, काय केलं? ज्यांना पोटदुखी असते त्यांनी काढा प्यावा, दीपक केसरकरांनी शिवबाठाला सुनावलं. एसटी प्रवर्गातून आरक्षणासाठी समिती नेमणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं आश्वासन. जेवढं वजन तेवढं पटकन काम हे न्यूटनचे बाप आहेत, केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचे अधिकाऱ्यांना टोमणे. भारत जगातील सर्वात जास्त डिजिटल व्यवहार करणारा देश, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते डिजिटल टॉवरचे लोकार्पण. दिशाहीन उद्धव महाराष्ट्राला काय दिशा दाखवणार, दसरा मेळाव्यावरून शिवसेनेचा सवाल. राज्यात प्रयोग सुरू आहेत, मशाल पेटवायला आलोय, उद्धव यांचं संभाजीनगरात वक्तव्य. विरोधकांकडून मला पंतप्रधान पदाची ऑफर, मंत्री गडकरी यांचा गौप्यस्फोट. बँका सोमवारी सुरू असणार, ईदची घोषित सुट्टी बुधवारी.